नमस्कार मित्रांनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी आणि नूतनीकरण केले जाते. तर बघा, मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकराच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदीत सक्रिय म्हणजे जीवित बांधकाम कामगारांना 29 विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. आता बघा, या योजनांची शैक्षणिक सहाय्य योजना, आरोग्यविषयक योजना, सामाजिक सुरक्षा व अन्य या प्रकारांत वर्गवारी करण्यात आलेली आहे. सन 2020 पासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क 25 रुपये इतके निर्धारित करण्यात आले होते. त्यानंतर बघा, बांधकाम कामगारांची नोंदणी तसेच नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम रुपये 1 करण्यात आली आणि त्या संदर्भातच आता निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विधिनियम व सेवासरती अधिनियम 1996 मधील कलम 12(3) व कलम 62(2)(9) मधील नमूद तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी आणि नूतनीकरण करण्याकरता भरावयाची नोंदणी आणि नूतनीकरण फी ही निशुल्क करण्यात आलेली आहे. म्हणजे बांधकाम कामगारांना आता त्यांना नोंदणी करताना काहीही पैसे भरावे लागणार नाहीत. तर बघा, हे अशा प्रकारे बांधकाम कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे. धन्यवाद.